महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी एकशे एकोणीस येवला विधानसभा मतदार संघात निवडणूक यंत्रणा पोलीस निरीक्षक श्री सचेंद्र पटेल निवडणूक खर्च निरीक्षक श्रीमती गायत्री यांच्या निरीक्षणाखाली सज्ज झाली आहे एकशे एकोणीस येवला विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी श्री बाबासाहेब गाडवे यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणुकीचे विविध विभाग सक्रिय आहेत मतदान जनजागृती कार्यक्रमासाठी माननीय निवडणूक आयोगाने राबविलेला स्वीप उपक्रम येवला विधानसभा मतदारसंघात मोठ्या उत्साहाने राबविला जात आहे त्यासाठी नियुक्त अधिकारी व कर्मचारी याबाबत विविध उपक्रमातून जनजागृती करीत आहेत यामुळे मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण तयार होत आहे नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत मतदान होत आहे मतदान केंद्राची माहिती आपला यादी भाग क्रमांक अनुक्रमांक याविषयीची माहिती केंद्रस्तरीय या मतदान अधिकारी यांच्याकडून मतदार चिठ्ठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येत आहे वॉटर हेल्पलाइन ॲपच्या माध्यमातून आपण मोबाईल वर देखील ही माहिती उपलब्ध करू शकता मतदान करण्यासाठी ओळखीचा पुरावा म्हणून निवडणूक आयोगाने पुरविलेले मतदान ओळखपत्र अर्थात एपी कार्ड वापरून मतदान करावे किंवा आयोगाने मान्यता दिलेली ओळखपत्रे पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येतील जसे की आधार कार्ड पॅन कार्ड युडी आय डी कार्ड सर्व्हिस ओळखपत्र फोटो पासबुक इन्शुरन्स फोटो कार्ड ड्रायव्हिंग लायसन्स पासपोर्ट एन पी आर स्मार्ट कार्ड पेन्शन कार्ड आमदार खासदार यांना दिलेले मान्यता प्राप्त ओळखपत्र मनरेगा जॉब कार्ड यापैकी ओळखपत्राने आपली मतदार ओळख निश्चित करता येईल मतदान केंद्रावर मतदारांच्या सोयीसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा प्रतीक्षागृह पाळणाघर स्वच्छतागृह दिव्यांगांसाठी उपकरणे इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत पंच्याऐंशी वर्षावरील नोंदणीकृत मागणी केलेल्या मतदारांसाठी व दिव्यांगांसाठी देखील मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे आपल्या मतदारसंघातील उमेदवारांची नावे व चिन्हे माहिती जाणून घेण्यासाठी नो युवर कॅन्डिडेट म्हणजेच केवायसी सी नावाच्या मोबाईल ऍपची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे निवडणुकीतील प्रत्येक हालचालींवर स्थिर स्थायी पथक भरारी पथक व्हिडिओ सर्व्हिस पथक व्हिडिओ टीम टीम मीडिया मॉनिटरिंग या पथकांची नजर आहे तसेच निवडणूक आयोगाकडे पोहोचवण्यासाठी सी विजिल नावाच्या ऍप आपण नोंदणी करू शकता निवडणूक प्रक्रिया राबविण्यासाठी सुमारे दोन हजार पेक्षा जास्त कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत एकशे एकोणीस येवला विधानसभा मतदारसंघातील सार्वत्रिक निवडणुकीत मतदान करण्यासाठी आदर्श केंद्र युवा केंद्र पिंक बुथ दिव्यांग कर्मचारी संचलित केंद्र यांची देखील रचना करण्यात आली आहे एकशे एकोणीस येवला विधानसभा मतदारसंघासाठी निवडणूक निरीक्षक माननीय राहुल शर्मा यांच्या संकल्पनेतून वृक्षभेट नावाचा उपक्रम साकारण्यात येणार आहे या उपक्रमात निवडक केंद्रांवर मतदानाच्या दिवशी सकाळी सात ते आठ या वेळेत मतदान करणारे मतदारांना वृक्षारोपणासाठी वृक्ष भेट देण्यात येईल आपल्या मताची ताकद ओळखून प्रत्येकाने आपले मत अवश्य नोंदवा आपला संविधानिक हक्क जरूर बजवा लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदान कराच आपल्या कुटुंबातील परिचयातील स्नेहीजन मतदारांना मतदान करण्यासाठी करा मतदान कराच असे आवाहन येवला मतदारसंघासाठी नियुक्त निवडणूक निरीक्षक श्री राहुल शर्मा निवडणूक निर्णय अधिकारी श्री बाबासाहेब गाडवे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री आबा महाजन यांनी केले आहे